वह्या वाटप उपक्रमात एक हात मदतीचा. सोलापूर, दि. 14 जुलै 2025. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री कूर्मदास विद्यामंदिर लऊळ येथे शिक्षक भारती संघटना सोलापूर जिल्हा यांच्या वतीने "एक हात मदतीचा" या उपक्रमांतर्गत गरजू विद्यार्थी व विद्यार्थिनींना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. या उपक्रमाचे आयोजन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा लक्षात घेऊन करण्यात आले होते. कार्यक्रमाला शिक्षक भारती संघटनेचे माढा तालुका संघटक तथा विद्यालयाचे कनिष्ठ लिपिक श्री प्रवीण जाधव सर, विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री बिले सर, शाळा व्यवस्थापन समिती ज्येष्ठ सदस्य कैलास अण्णा घुगे, ज्येष्ठ शिक्षक श्री नलावडे सर, विद्यालयाचे ज्येष्ठ लिपिक श्री कोरे सर तसेच शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत साधेपणाने व मनोभावे पार पडले. गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणात मदत व्हावी आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसावा, हा मुख्य उद्देश यामागे होता. उपस्थित मान्यवरांनी संघटनेच्या या सामाजिक भान दाखवणाऱ्या उपक्रमाचे कौतुक केले. त्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री स्वामी सर यांनी केले.